तुम्हाला हे माहिती आहे का की मधमाशी तिच्या आयुष्यातले फक्त 20 दिवसच उडू शकते? तर हे कसं? तर मधमाशीचं आयुष्य हे फक्त 40 दिवस असतं. या 40 दिवसात मधमाशी 5 ते 6 प्रकारची वेगवेगळी कामं करते. ती जन्माला आल्यापासून ते मरेपर्यंत रोज फक्त वेगवेगळी कामच करत असते. मधमाशीचे पहिले 20 दिवस हे आळ्यांची काळजी घेणे, पिल्लांची काळजी घेणे आणि राणीची काळजी घेणे याच्यामध्ये जातात. या 20 दिवसात मधमाशी त्यांची पोळी बांधणे, त्या पोळ्यांचं डागडुजी करणे, त्याचा मेंटेनन्स करणे याची सुद्धा काम करते. मग जेव्हा 21व्या दिवशी तिला उडता यायला लागतं तेव्हा तिच्याकडे 2 प्रकारची कामं असतात. पहिलं म्हणजे एरियाचा सर्वे करून तिकडनं सॅम्पल्स घेऊन यायचे आणि ते कॉलनीला द्यायचे. आणि दुसरं काम म्हणजे फॉरेजिंगचं, म्हणजे ज्या सॅम्पल्स आणलेले आहेत तिथनं ॲक्च्युअल पराग आणि मकरंद घेऊन येण्याचं काम करते. मधमाशी तिच्या आयुष्याच्या शेवटच्या 2 दिवस गार्ड बी म्हणून काम करते. या 2 दिवसात ती मधमाशी येणाऱ्या सगळ्या संकटांना स्वतःचं जीवन देऊन सामोरी जाते आणि जो कोण त्यांच्यावर हल्ला करतो त्याला जोरदार डंख मारते.